तर नमस्कार, मी ऋषिकेश कळमकर आणि आपण इथं पाहतोय की ही वासरं इथं सोडून दिले जातात. माणसांना फक्त उत्पन्नाचं साधन पाहिजे. बरेच जण माळकरी आहेत जे ही वासरं इथं आणून सोडतात. त्यांना गोपालकृष्ण अजून कळालेलं दिसत नाही. अशा पद्धतीने ही वासरं सोडलेत आणि यांच्यासाठी आम्हाला काहीतरी करायचंय. त्या संदर्भात आणि आम्ही कलेक्टर ऑफिस आणि पशु अधिकारी यांना भेटणार आहोत.
थोडंसं दुधाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आता प्रत्येक ठिकाणी आपण हे करू शकत नाही, त्यासाठी कलेक्टर मार्फत आणि ग्रामपंचायत याच्या दखल घेऊन सगळं मार्गी लावायचं, नाहीतर 15 तारखेला उपोषणाची तयारी या ठिकाणी सर्वांनी ठेवायची.